पणाश युनिसेक्स सलून पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: hair cut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पनाश झिरो बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
शहरातील पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर धुलिवंदन धुळवड हे उत्सव पाण्याचा अपव्यय टाळून साजरे करण्याची गरज आहे. रासायनिक रंग टाळून निसर्ग निर्मित रंगाचा टिळा लावून रंगोत्सव साजरा केल्यास तसेच पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवणे ही आता काळाची गरज आहे आणि यामुळेच पाणी बचतीसह पर्यावरणाच्या रक्षणासही हातभार लागेल. हा व्यापक उद्देश ठेवून स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटी, बोराडेवाडी, मोशी येथील सर्व सदस्यांनी पाणी विरहित एकमेकांना नैसर्गिक रंगाचे सुगंधी टिळे लावून पाणी वाचवण्याच्या उद्देशाने केमिकल विरहित रंग लावत प्रेम, स्नेह आणि आपली संस्कृती जपत धुलिवंदन धुमधडाक्यात साजरे केले. धुलिवंदनाची पारंपरिक गाणी लावून त्यावर महिला, पुरुष, लहान मुले यांनी ठेका धरीत नृत्य केलं. होळी धुळवड अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. सदस्यांनी घराच्या गॅलरीतून रंग पाणी न वापरता पाण्याची बचत केली. तसेच सोसायटीच्या परिसरात रंगाची कुठलीही नासाडी केली नाही. बाराशे अठ्ठ्याऐंशी घरे असलेल्या या सोसायटीमध्ये किमान चार हजार ते पाच हजार लोकवस्ती आहे. पाणी विरहित धुलिवंदन साजरा केल्याने स्वप्नपूर्ती सोसायटीचा एक आदर्श पाहायला मिळाला आणि खूप साऱ्या पाण्याच्या होणाऱ्या नासाडीला लगाम लागला. हा उत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी रघुवीर थिगळे, नवनाथ लोखंडे, अविनाश कानडे, सचिन कोळेकर, प्रदीप अहिरे, मायाताई पवार, हंसराज कोळी, तुषार थोरात, स्वप्नील उत्तेकर, लक्ष्मण बुधवंत, सागर जांभरे, सुनील साळवे, संतोष सिंग गोलाईत, विशाल देठे, सुनील करपे, कविताताई सोळंके, प्रगतीताई पाटील, अनिल दिविळकर, सोनू निसर्गंध, वसंत पवार, पत्रकार मुकेश जाधव, पत्रकार वंदनाताई जाधव, रवींद्र सोनवणे, संतोष हिंगे, गौरीताई कुलकर्णी, गोरोबा शेळके काका, सुभाष कारंजेकर, मंजूर सय्यद, अंकुश काशीद, पवन लोखंडे, प्रदीप डोंगरे, सर्जेराव निकम, शशिकांत थोरावत, विनायक देशमुख इत्यादी सोसायटीतील या सर्व कमिटी सदस्यांनी तसेच पुरुष महिला सभासद आणि स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटी बॉईजने अतिशय अभिनव रंगोत्सवाचे नियोजन करून रंगोत्सवाचा आनंद लुटला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.